भारताच्या सैन्य दलांनी सात मेच्या मध्यरात्री फक्त पंचवीस मिनिटांच्या वेळामध्ये Operation Sindoor राबवलं आणि पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधले नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. भारताच्या तिन्ही दलांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. भारताकडून अचूकपणे दहशतवादी ठाणी हेरून त्यांच्यावरच एअर स्ट्राईक करण्यात आला. यात पाकिस्तानच्या सैन्याच्या तळांना टार्गेट करण्यात आलं नाही. भारतानं केलेला हा हल्ला दहशतवाद संपवण्यासाठी पाकिस्तानला दहशतवाद्यांवरती कारवाईसाठी वेळ देऊन जबाबदारीपूर्वक केला होता. भारताने जरी हा हल्ला पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांवरती केला असला तरी पाकिस्तानकडून या हल्ल्याला विरोध केला जातोय. पाकिस्तानकडून भारताच्या हल्ल्याला ॲक्ट ऑफ वॉर मानलं जाईल आणि पाकिस्तानला प्रत्युत्तरादाखल कारवाई करण्याचा पूर्ण अधिकार आहे असं सांगण्यात येतंय. याआधीही पाकिस्तानने भारताच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्तान तयार असल्याच्या न्यूक्लिअर अटॅकच्या धमक्या दिल्या आहेत. एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानकडूनही सीमा भागामध्ये कारवाया सुरू झाल्या आहेत. पण पाकिस्तानकडून नक्की काय कारवाया सुरू आहेत? पाकिस्तानने Retaliate केलं तर भारताची प्रत्युत्तरासाठी तयारी आहे का? आणि भारताने हल्ल्यानंतर प्रत्युत्तरासाठी हाय अलर्टवर ठेवलेली S four hundred missile system नक्की आहे काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानी लष्कराने सीमेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्याच्या घटना बऱ्याच वेळा घडल्या. पण भारताने ऑपरेशन सिंदूरमधून पाकिस्तानला नाही तर दहशतवादाला टार्गेट केलं असल्याचं स्पष्ट केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांना नुकसान पोहोचवलं गेलं नाही. भारताकडून हा एअर स्ट्राईक नॉन एस्केलेटरी असल्याचंही सांगण्यात आलं. क्लिनिकल प्रिसिजनने भारताने दहशतवाद्यांची ठाणी असणाऱ्या बिल्डिंग हेरून त्यावरच मिसाईल अटॅक केला. तसंच पाकिस्तानने देखील याकडे तसंच बघावं, पाकिस्तानने परिस्थिती एस्केलेट करू नये असा मेसेज भारताने दिला आहे. पण भारताच्या एअर स्ट्राईक नंतरही पाकिस्तानच्या सैन्याकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. भारतीय सैन्याच्या Additional Directorate General of Public Information म्हणजेच ए डी जी पी आयने एक्सवर पोस्ट करत पाकिस्तानकडून राजौरी पूंछ भागातील भिंबर गली या ठिकाणी गोळीबार केला असल्याची माहिती देण्यात आली आहे. पाकिस्तानकडून भारताच्या एअर स्ट्राईक नंतर सतत गोळीबार सुरूच आहे असंही सांगण्यात येत आहे. भारतीय सैन्याकडून या गोळीबाराचं चोख उत्तर दिलं जात आहे. या सगळ्यावर पाकिस्तानच्या पंतप्रधानांची आलेली प्रतिक्रिया मात्र भारतानं दिलेल्या मेसेजच्या अगदी विरोधामध्ये आहे. भारताने परिस्थिती अधिक गंभीर न करण्याची भूमिका घेतली आहे, तर पाकिस्तानने मात्र युद्धाची भाषा सुरू केल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्यावरती पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ म्हणाले, भारताने पाकिस्तानवर केलेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे. भारताच्या हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्याचा आणि प्रत्युत्तर म्हणून कारवाई करण्याचा संपूर्ण अधिकार पाकिस्तानला आहे.
आणि आम्ही जशास तसे प्रत्युत्तर देत आहोत. आम्ही भारताचा वाईट हेतू कधीही यशस्वी होऊ देणार नाही. सगळा पाकिस्तान लष्करासोबत उभा आहे आणि देशाचं मनोधैर्य मजबूत आहे. पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या सैन्याला भारताशी कसं लढायचं हे माहिती आहे. याआधीही पाकिस्तानने भारताला युद्धाच्या न्यूक्लिअर अटॅकच्या धमक्या दिल्या आहेत. भारताने सिंधू जल कराराला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी पाकिस्तानकडे जी मिसाईल आहेत ती आम्ही चौक सजवण्यासाठी ठेवली नाहीत. पाकिस्तानची सगळी मिसाईल आता भारताच्या दिशेने रोखलेली आहेत. भारताने जर पाकिस्तानच्या विरोधामध्ये कारवाई केली तर भारताला त्याच्या परिणामांना सामोरं जावं लागेल अशी धमकी दिली होती. तसंच पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने U N S सीला भारताच्या एअर स्ट्राईक नंतर एक निवेदन दिलं आहे. त्यामध्ये पाकिस्तानला संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरच्या कलम एक्कावन्न अंतर्गत स्वसंरक्षणाचा अधिकार आहे. त्यानुसार आम्ही निवडू त्या ठिकाणी, आम्ही ठरवू त्यावेळी भारताच्या आक्रमणाला प्रत्युत्तर देण्याचा अधिकार आमच्याकडे आहे असं म्हटलंय. त्यामुळं पाकिस्ताननं भारताच्या ऑपरेशन सिंदूरला Retaliate केलं तर भारताची तयारी कशी असू शकते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये जी काही संकटं देशावर येतील त्यांचा सामना करण्यासाठी देशाची एअर डिफेन्स क्षमता वाढवणं महत्त्वाचं आहे. यासाठी भारताचा प्रोजेक्ट कुशा महत्त्वपूर्ण ठरू शकतो. डी आर डी ओच्या माध्यमातून देशाची सुरक्षा व्यवस्था प्रोजेक्ट कुशाच्या अंतर्गत वाढवली जात आहे. दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस मध्ये ही व्यवस्था सैन्यामध्ये तैनात करण्याची योजना असली तरी आव्हानात्मक काळात ही सिस्टीम तातडीने सैन्यामध्ये सामील केली जाऊ शकते. ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने आता S four hundred missile system high अलर्टवरती ठेवली आहे, जी प्रोजेक्ट कुशाचाच भाग आहे. एस फोर हंड्रेड ही मिसाईल सिस्टीम इंडियन एअरफोर्सच्या ताफ्यातील सगळ्यात जास्त ताकदीचं शस्त्र मानली जाते. भारतावर होणाऱ्या कोणत्याही हवाई हल्ल्याला हाणून पाडण्याची क्षमता एस फोर हंड्रेडमध्ये असल्याचं सांगण्यात येतं. सध्या जरी पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाचं वातावरण असलं तरी चीन हा पाकिस्तानचा मित्र आहे. त्यामुळं या दोन्ही देशांकडून असणारा धोका लक्षात घेता ही मिसाईल सिस्टीम तैनात करण्यात आली आहे. चाळीस ते चारशे किलोमीटर अशी या मिसाईल डिफेन्स सिस्टीमची रेंज आहे. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीच्या दरम्यान भारत आणि रशियामध्ये या एस फोर हंड्रेड मिसाईल टेक्नॉलॉजीसाठीचा करार झाला होता. सध्या ही मिसाईल टेक्नॉलॉजी जगातल्या सगळ्यात जास्त ताकदीच्या डिफेन्स सिस्टीमपैकी एक मानली जाते. इस्रायलच्या आयर्न डोम सोबत याची तुलना केली तर आयर्न डोम कमी रेंजच्या मिसाईलना रोखण्यावरती लक्ष केंद्रित करतो. इस्रायलच्या आयर्न डोमची रेंज सत्तर किलोमीटरची आहे, पण भारताच्या S four hundred missile defence सिस्टीमची रेंज त्यापेक्षा मोठी आहे. बॅलिस्टिक, क्रूज मिसाईल, स्टेल्थ विमानं आणि लांब रेंजच्या हायपरसोनिक शस्त्रांसह विविध प्रकारच्या धोक्यांना तोंड देण्यासाठी S four hundred missile defence system design केलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानने Retaliate करत भारतावरती हल्ला केला तर तो उलटून टाकण्यासाठी S four hundred missile defence system अलर्टवर आहे.
या सिस्टीमच्या तीन स्क्वॉड्रन आधीच चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवरती तैनात करण्यात आले आहेत. एस फोर हंड्रेडच्या व्यतिरिक्त भारताकडे आकाश ही मिसाईल डिफेन्स सिस्टीम देखील आहे. एस फोर हंड्रेडच्या नंतर संरक्षणाचा आणखी एक लेअर आकाश या मिसाईल डिफेन्स सिस्टीमद्वारे पुरवला जाईल. S four hundred long range मिसाईलपासून संरक्षण करेल, तर आकाश मिड रेंजच्या मिसाईलपासून बचाव करेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे युद्ध झालं तर पाकिस्तानकडे भारतासोबत लढण्याची आर्थिक ताकद नाही. त्यामुळे पाकिस्तान चीन, तुर्की या देशांकडून मदत घेतोय. अशा परिस्थितीमध्ये भारतानेही एअर स्ट्राईक करण्यापूर्वी भारताच्या मदतीला येतील अशा देशांचा पाठिंबा मिळवला आहे. रशिया, जपान, इस्रायल या देशांनी भारताला उघडपणे समर्थन दिलं होतं. भारताने Operation Sindoor लॉन्च केल्यानंतरही इस्रायलकडून भारताच्या निर्णयाचं समर्थन करण्यात आलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव प्रचंड वाढला आहे. दोन्ही देशांनी आपली सैन्य सज्जता वाढवली आहे. जागतिक स्तरातून दहशतवादाचा विरोध होतोय, तर भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेली परिस्थिती अजून गंभीर होऊ नये, दोन्ही बाजूंनी शांतता, स्थिरता यांचा विचार करून संयम बाळगावा, परिस्थिती आणखी गुंतागुंतीची बनेल असं पाऊल उचलणं टाळावं अशा प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे आता पाकिस्तान Retaliate करणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण कुठल्याही प्रकारच्या आव्हानासाठी भारत सुसज्ज असल्याचा message S four hundred missile defence system अलर्टवर ठेवून देण्यात आला आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.